राजर्षी शाहू महाराज आश्रमशाळेत कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसवी जयंती साजरी. मोखाडा तालुक्यातील राजर्षी शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा आडोशी येथे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसवी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने पालक व माजी विद्यार्थी मेळावाही आयोजित करण्यात आला होता. रयत शिक्षण संस्थेच्या आदर्श शाळा प्रथम पुरस्काराने सन्मानित झालेल्या या शाळेतील काही विद्यार्थ्यांना विशेष बक्षीस वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर एल डी भोर, प्रकल्प प्रमुख, रयत शिक्षण संस्था आश्रमशाळा विभाग मोखाडा उपस्थित होते. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी विद्यार्थ्यांना कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यावर मार्गदर्शन केले. कार्यक्रमात ए एल शेळके, सहाय्यक प्रकल्प अधिकारी मोखाडा, पोलीस अंमलदार श्रीरंग शेळके, संजय बागुल, पोलीस हवालदार आणि प्राचार्य विलास शिंदे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती, पालक, माजी विद्यार्थी आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय PrabandhBhumi Maharashtra न्यूजचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
हरिवंशराय बच्चन यांनी म्हटलेलं आहे, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चढ़ती है, नन्ही चींटी जब दाना लेकर चढ़ती है, चढ़ते दीवारों पर सौ बार फिसलती है. गिरकर चढ़ना, चढ़कर गिरना ना करता है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, मेहनत उसकी नाकाम नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. शेवटच्या कडव्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे, जो ज्यांना कुणाला यापूर्वी अपयश आलं असेल त्यांच्यासाठी मी सांगतो, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना हो सफल नींद चैन त्यागो तुम, जब तक ना हो सफल नींद चैन त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. अण्णांनी कोशिश केली, अण्णांनी आशिया खंडातलं रयत शिक्षा वाढवली. तुम्हाला आम्हाला कोशिश करायची आहे आणि अण्णांना श्रद्धांजली द्यायची आहे. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.
धन्यवाद साहेब. आपण अतिशय मोलक्या आणि भारधार अशा शब्दांमध्ये आमच्या मुलांना मार्ग.
त्याच्या हातातून मोबाईल काढून घेतला, पुन्हा ते भोकाड वाजतंय.
परत तिला परत रडायचं बंद होत आहे. मला काय सांगायचं यातून, पूर्वीचा काळ होता, आमची माय आमची भगिनी काम करायला जात असताना आपल्या लेकराला शेतामध्ये घेऊन जायची. ते लेकरू तिच्या नऊ महिने उदरामध्ये वाढलेलं आहे. त्या लेकराला त्याच्या उदर उदर हृदयाचे जे ठोके आहे ते माहिती आहे, उदरातले हृदयाचे ठोके माहिती आहे. त्या लेकराला आपली आई कोण आहे ते कळतं आहे. आणि लेकरू जर तिकडे रडायला लागलं आणि आईने जाऊन त्याला उराशी घेतलं तर ते लेकरू रडायचं बंद व्हायचं.